Hello friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदरशी बेबी कॅप करणार आहे लहान मुलींसाठी. छान अशा दोन वेण्या असल्यासारखे स्पायरल आहे आणि खूप सुंदर दिसते. वर बो वगैरे आहेत त्याच्या आणि लहान मुलींना घातली तर खूपच सुंदर दिसेल. मी साधारण वर्ष सव्वा वर्षाच्या मुलीची केलेली आहे. याची जर तुम्ही उंची बघितली तर ती सहा पॉईंट सात वगैरे आहे आणि जर इथे घेर बघितला त्याचा तर आठ इंच म्हणजे सोळा साडेसोळा इंच घेर आहे. आणि तुम्हाला जर ही जसं मी एकच स्पायरल केला आहे, तुम्हाला दोन दोन हवे असतील दोन्हीकडे तर तसंही तुम्ही लावू शकता. अतिशय सोपी आहे करायला, अगदी बिगिनर्ससुद्धा करू शकतील अशी आणि खूपच सुंदर दिसते, त्यामुळे तुम्ही नक्की कराल याची मला खात्री आहे. चला तर मग पटकन आपण पॅटर्न पाहू. याचं वजन, हां, वर्धमान मॅग्नस लोकर वापरली आहे मी, त्यामुळे ती जाड असते खूप, म्हणून ब्याऐंशी ग्रॅम लोकर लागली आहे. अदरवाईज साधी तुम्ही वर्धमान मिलेनियम वगैरे वापरली तर अगदी साठ पासष्ट ग्रॅममध्ये सुद्धा तुमची टोपी होणार आहे. तुम्ही याहून लहान साईजची किंवा मोठ्या साईजची सुद्धा जशी तुम्हाला हवी असेल तशी करू शकता. मी व्हिडिओत सांगितलंच आहे की लहान करायसाठी काय करायचं वगैरे. तर मला वाटतं खूप आवडेल हे तुम्हाला करायला. चला पटकन आपण पॅटर्न बघू आणि सुरुवात करू. आवडली असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल नसेल सबस्क्राईब केलं अजूनही तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण पटकन पॅटर्न बघू आणि तुम्ही करायला सुरुवात करा. या बेबी कॅपसाठी <clears throat> ही लोकर घेतली आहे आपण, वर्धमान मॅग्नस म्हणून आहे. तर ही लोकर थोडी जाड असते अशी, पण जाड असली तरी सॉफ्ट असते. तर लहान मुलांना जर अशी टोपी किंवा काही करायचं असेल तर ही लोकर छान आहे त्यासाठी. तर आपण ही वर्धमान मॅग्नस सिक्स प्लायसारखी लोकर आहे आपली आणि एकदम सॉफ्ट आहे. पण हे तुम्ही जर पाहिले तर याचे दिसतात चारच आपल्याला, पण जाड आहे सिक्स प्लायसारखी. सुई घेतली आहे three point five M M. तर सुरुवात करू आपण मॅजिक लूपमध्ये पंधरा डबल क्रोशे करून. ते एक टाका काढला मॅजिक लूपमध्ये, पहिला डबल क्रोशे तीन चेनचा आणि यातच डबल क्रोशे दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, तीन टाके, तीनाचे दोन, दोनाचा एक. पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन मॅजिक लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीन टाके आहेत, तीनाचे दोन, दोनाचा एक. तर असे हे दोन डबल क्रोशे, पहिला तीन चेनचा, तर तीन झाले, असे एकूण पंधरा करा, चार, पंधरा डबल क्रोशे झाले आपले. दोऱ्याचा ओढा दोरा ओढून मॅजिक लूप बंद करू आपण आणि नंतर आपल्याला स्लिप स्टिचनी हा राऊंड पूर्ण करायचा तिसऱ्या टाक्यामध्ये, कारण पहिला डबल क्रोशे तीन चेनचा होता तर तिसऱ्या चेनमध्ये आपण स्लिप स्टिच केली. आता दुसऱ्या राऊंडला आपण काय करणार आहे, प्रत्येक टाक्यात दोन दोन डबल क्रोशे. तर हा पहिला डबल क्रोशे झाला, दुसरा डबल क्रोशे त्याच टाक्यात, double crochet two in each stitch, number of stitches will be thirty. प्रत्येक टाक्यात दोन दोन double crochet, double crochet one आणि मग त्याच टाक्यात डबल क्रोशे टू.
असे प्रत्येक टाक्यात दोन दोन करा, तीस टाके होतील. तीस टाके झाले, आपण स्लिप स्टिचनी बंद केला. आता पुढच्या टाक्या पुढच्या राऊंडपासून आपण दहा दहा टाके वाढवू फक्त. मग तीसचे जर दहा दहाचे गट केले तर तीन तीनचा एक गट येतो, म्हणजे दोन टाक्यात एक एक single crochet sorry double crochet आणि पुढच्या टाक्यात दोन, असं आपल्याला राऊंड करावं लागेल. Double crochet one in two stitches, double crochet two in next. दहा वाढले की हे तीस आहेत, तर पुढच्या राऊंड झाला की आपले टाके असतील चाळीस. Double crochet one in two stitches, पहा दोनदा आपण एक एक केला आणि पुढच्या टाक्यात दोन केले, असं दहा वेळा रिपीट करा. Double crochet one, again double crochet one आणि double crochet two in next stitch, एक आणि त्याच टाक्यात दुसरा. तीनदा झा तीनदा झाला आपलं, दोन दोन नाही दोनदाच झाला, आणखीन आठ वेळा करावं लागेल. चाळीस टाके झाले आहेत आपले. हा राऊंड पूर्ण झाला. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी बंद करा. आता पुढच्या राऊंडला काय करायचं, तीन टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्यात दोन, तीन टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्यात दोन, असं दहा वेळा केलं की पन्नास टाके होतील. बघा तीन टाक्यात एक एक डबल क्रोशे केला आपण, पहिला तीन चेनचा होता आणि आता पुढच्या टाक्यात दोन double crochet, double crochet one, double crochet two. हेच दहा वेळा करा. Double crochet one in three stitches, double crochet two in next. Repeat this ten times. Number of stitches will be fifty. हे आपले साठ आपलं पन्नास टाके झाले आहेत, चार राऊंड झाले आपले. पहिल्या दोन ह्याच्यात आपण पंधरा पंधरा वाढवले, पुढच्या दोन ह्याच्यात दहा दहा वाढवले. आता या पुढच्या टाक पुढच्या राऊंडला आपल्याला फक्त पाच पाच टाके वाढवायचे आहेत, दोन राऊंड. तर हे पन्नास आहे तर साठ होतील आपले, या राऊंडनंतर पंचावन्न होतील. तर आता पाच टाके वाढवण्यासाठी काय कराल, पन्नास टाके आहे म्हणजे पाच भाग केले तर दहा दहाचे भाग होतात, म्हणजे नऊ टाक्यात एक एक डबल क्रोशे करा आणि पुढच्या टाक्यात दोन. Double crochet one in nine stitches, one two three four five six seven Eight, nine. नऊ टाक्यात एक एक डबल क्रोशे केले आपण, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ, आणि पुढच्या टाक्यात दोन करायचे, म्हणजे हे अकरा टाके होतील. आणि असं पाच वेळा करायचं म्हणजे पंचावन्न टाके होतील पन्नासचे, म्हणजे पाच टाके वाढले. Double crochet one in nine stitches, double crochet two in next. Repeat this five times. आता पुढच्या राऊंडला पुन्हा पाच टाके वाढवण्यासाठी दहा टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्या दोन, असं आपल्याला म्हणजे अकरा बारा होतील. असं पाच वेळा करायचं म्हणजे साठ टाके होतील आपले. Double crochet one in ten sti ten stitches, double crochet two next. Number of stitches will be sixty. दहा टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्यात दोन, असं पाच वेळा करायचं. दहा टाक्यात एक एक डबल क्रोशे करून झाला आपला. पुढच्या टाक्यात दोन करू आपण, double crochet one, double crochet two. पहिल्या दोन राऊंडला आपण पंधरा पंधरा टाके वाढवले, पुढच्या दोन राऊंडला दहा दहा वाढवले आणि आता या दोन राऊंडला पाच पाच वाढवत आहे. तर हे पाच वेळा करा, दहा टाक्यात एक एक, पुढच्या हे साठ टाके झालेले आहेत. आणि आता जर तुम्ही याची विड्थ पाहिली म्हणजे हा घेर जर असा पाहिला तर किती मोजू आपण किती झाला आहे साधारण, बघा जवळपास आठ झाला आहे, म्हणजे आठ दुने सोळा, सोळा घेर असला म्हणजे हा सहा महिन्यापासपर्यंत सहा ते एक वर्षाच्या बाळाला होईल. तर असे बारा, तर ही माझ्या जाड लोकर होती म्हणून मला सहा सुयांमध्येच हे झालं एवढं बारा सोळा इंच घेर हा. पण जर तुमची पातळ सुई असेल तर कदाचित तुम्हाला एखाद दोन ओळी आणखीन कराव्या लागतील. तर ओळी किती करतोय हे महत्त्वाचं नाही आहे, हा घेर असा आठ इंच झाला पाहिजे वर्षाच्या बाळासाठी, म्हणजे नऊ महिने ते वर्षाच्या वगैरे. आता याच्या पुढचं आपलं अगदी सोपं आहे की प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे. हे टाके किती झाले आहेत आपले साठ. तर तुमची पातळ लोकर घेतली तुम्ही तर कदाचित तुम्हाला जास्त सुया कराव्या लागतील, टाकेही वाढतील तुमचे, सत्तर पंच्याहत्तरही टाके होतील, तर हरकत नाही, त्यांनी काही फरक नाही पडत. फक्त तुम्ही रुंदी मोजा बरोबर सरकमफरन्स त्याची किंवा गोल घेर त्याचा किती झाला आहे ते, तर ते पाहून ठरवा की आठ इंच असा रुंदी त्याची, म्हणजे हा सोळा इंचाचा घेर झाला आहे पूर्ण. आता आपल्याला प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे ही ओळ किती वेळा रिपीट करायची आहे, तर पूर्ण उंची साधारण साडेसहा इंच वगैरे होईपर्यंत. तर हे आत्ता तीन सव्वा तीन इंच आहे, तर एवढ्याच ओळी आणखीन कराव्या लागतील. म्हणजे तर या सहा ओळी झाल्या आहेत तर सहा ओळी आणखीन करा, प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे अशा साध्या, आणि मग उंची पहा, साधारण जर साडेसहा इंच झाली असेल तर मग आपण तिथे थांबू. तर प्रत्येक टाक्यात डबल क्रोशे एक एक, double crochet one in each stitch, repeat this till the height is Nearly six six point five and above, म्हणजे साडेसहाच्या वर, साडेसहा पावणेसातच्या दरम्यान असेल एवढी हाईट होईस्तोवर प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करायचा आहे. लक्षात आलं तुमच्या? कोणतीही लोकर घेतली तरी चालेल. असेच आणखीन पाच पाच टाके वाढवायचे. किती वेळ? तर हा घेर जो आपला आठ इंच झाला आहे तो आठ इंच होईपर्यंत करायचा. माझे साठच टाके झाले आहेत, तुमचे कदाचित सत्तर पंच्याहत्तरही टाके होऊ शकतात. तर जेवढे टाके होतील तेवढे असले तरी चालतात. मग पुढची ओळ प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे याप्रमाणे किती करायची, तर ही पूर्ण उंची साडेसहा पावणेसात इंच होईपर्यंत, साडेसहा इंच होईपर्यंत करा. तर एवढ्या मी ओळी पूर्ण करते. मला मला सांगितल्याप्रमाणे इतकं झालं आहे आपलं. आणि किती ओळी करावं लागल्या मला? चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा ओळी. आणि याची उंची झाली आहे साडेसहा होत आली आहे जवळपास साडेसहा. तर आपण एखादी ओळ अजून सिंगल क्रोशेची करू, म्हणजे इथे पक्कही होतं आणि साडेसहाला थोडंसं कमी आहे तेही कव्हर होईल. आता जरी माझ्या तेरा ओळी झाल्या असल्या तरी तुमच्या याहून जास्तही ओळी होऊ शकतात, कारण ही तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगते आहे, ही माझी लोकर जाड आहे खूप, तर तुम्हाला तेराच्या ऐवजी पंधराही ओळी कराव्या लागल्या तरी काही हरकत नाही. तर एक चेन केली मी आणि प्रत्येक टाक्यात आता एक एक सिंगल क्रोशे करू. Last row for single, last round of single crochet one in each stitch. आणि मग दोन्ही साईडला आपण स्पायरल कसे करायचे ते बघू. तर ही ओळ करून घ्या. ही सिंगल क्रोशेची बॉर्डर झाली आहे आपली पूर्ण करून आणि खूप सुंदर असा टो टोपीचा शेप आलेला आहे आपला. आणि याची उंची झाली आता साडेसहाच्या वर एक सूत आहे, सहा पॉईंट सहा. आता याला आपल्याला इथे असे ते स्पायरल वेणीसारखं आपण जे करणार आहे ते करायसाठी तीस चेन करून घ्या याच सुईने आणि याच लोकरीने. तर मी या तीस चेन करून घेतल्या आहे. साधारण किती करायचं असं की आपल्याला जेवढं समजा इथून इतकं हवं आहे, इतकं इतकं हवं आहे आपल्याला वेणीसारखं, तर त्याहून एक पाच दहा चेन जास्त घ्यायच्या, म्हणजे बरोबर ते स्पायरलसारखं गोल गोल होऊन इथपर्यंत येईल ते. तर या मी तीस चेन केल्या आहे. एक चेन आणखीन केली सिंगल क्रोशे करायचा आहे म्हणून, तर पहिल्या दुसऱ्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे, मग त्याच टाक्यात एक हाफ डबल क्रोशे आणि त्याच टाक्यात एक डबल क्रोशे. आधी सिंगल क्रोशे, मग हाफ डबल क्रोशे, मग डबल क्रोशे, एकाच टाक्यात केलं हे सगळं. आणि आता पुढच्या प्रत्येक टाक्यात तीन तीन डबल क्रोशे करायचे आहे. Double crochet one, double crochet two in the same stitch, double crochet three in the same stitch. परत पुढच्या टाक्यामध्ये double crochet one, टू थ्री, तीन टाके झाले आपले. आता हे सत्तावीस टाके उरले, प्रत्येकात तीन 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 डबल क्रोशे करा, म्हणजे आपोआप हे असं गोल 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 होत जातं स्पायरल. आपण स्पायरलची एक महिरपही केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला स्पायरल, आणि आपण हेही केलं ना वाईन स्पिनर, तर त्यातही आपण असंच केलं होतं, तर त्याची तसंच आपल्याला इथे करायचं आहे. तर प्रत्येक टाक्यात तीन तीन डबल क्रोशे करते, असे जसे दाखवलं तुम्हाला तसे, आणि मग तुम्हाला दाखवते. शेवटच्या टाक्यात तीन डबल क्रोशे झाल्यावर असं दिसायला लागलं पहा आपलं स्पायरलसारखं. आणि हे आपण असं इथे लावणार आहे, या एक दोन तीन तिसऱ्या ह्याच्यात साधारण लावू आपण. तर तिसऱ्या ह्याच्यात इथे हेच लावायचं आहे, असं दुसरं करून इथे लावायचं आहे. तर आणखीन एक असंच तीन टा तीस टाक्यांचं करून घ्या. इथे आपण थोडासा दोरा ठेवू, एक जास्त नाही, सात आठ इंच, आणि दोरा कापून घेऊ आणि असंच मग दुसरं करू. तर हे असं दोन्ही दोरे एकत्र करू आपण आणि छान असं इथे लावून देऊ. आता इथे लावल्यावर वरती आपल्याला एक लाल बो करायचा आहे. तर मी दोन आधी हे पूर्ण करते आणि मग बो कसा करायचा ते दाखवते. हे दोन आपले पूर्ण झाले आहेत पहा. तर लावल्यावर हे असे दिसतील साधारण, छान दिसतात, लहान मुलींना खूप गोड दिसतात मुली. आता इथे बो कसा करायचा ते पाहू आपण, आणि मग ते फक्त याला शिवायचं आहे. तुम्हाला जर अंगचं करायचं असेल तसंही करू शकता, म्हणजे इथून अशा सुई ओवायची आणि तीस चेन करायच्या आणि मग त्याच्या स्पायरलची विण करायची, तसंही चालतं. पण मग हे खूप ताणलं जातं म्हणून मी सहसा वेगळंच करून घेतलं आणि त्याला आपण नंतर शिवू. आता बो कसा करायचा पाहू. बोसाठी आपण लाल दोरा घेऊ आणि असा जाड नाही आहे माझ्याजवळ लाल, तर मी साधा फोर प्लाय वर्धमानचाच घेतलेला आहे, वर्धमान मिलेनियम. तर या लोकरीने आपण आणि थ्री पॉईंट फाईव्हच्या सुईनी आपण आता बो करू. हा बोसुद्धा पहा आपण एक हेअर हेअर क्लिप केली होती त्यासाठी केलेला आहे ऑलरेडी, तर तसाच करायचा आहे. मॅजिक लूपमध्ये एक टाका काढला, पाच चेन करा, one two three four five, आणि यात डबल ट्रिबल करायचे आहे. आता एक वेढा म्हणजे डबल क्रोशे, दोन वेढे म्हणजे ट्रिबल आणि तीन वेढे म्हणजे डबल ट्रिबल, तर सहा डबल ट्रिबल करायचे आहे. तीन वेढे घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, म्हणजे हे चार वेढे झाले आणि एक आधीचा टाका होता, असे पाच टाके आहे सुईवर. दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून काढलं, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून, परत दोन टाक्यातून आणि दोऱ्याचा वेढा घेऊन परत दोन, चार वेळा करावं लागतं आपल्याला. पहा तीन वेढे घेतले, पुन्हा आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, पाच टाके आहेत एकूण, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून करत जा, दोन झाले डबल ट्रिबल. असे सहा डबल ट्रिबल करायचे आपल्याला. Five chain, double treble six in magic loop, पाच झाले आहेत आपले. परत एकदा पाच सहावा करताना तीन वेढे घेतले दोऱ्याचे, मॅजिक लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढायचं. हे झाले सहा डबल ट्रिपल. पहिले पाच चेन केले होते, आता पुन्हा पाच chain, one two three four five आणि मॅजिक लूपमध्ये स्लिप स्टिचनी बंद करायचं. Slip stitch in magic loop. Repeat this one once more. म्हणजे आपल्याला परत हे सगळं करायचं आहे की पाच चेन. आता आधी आपण पाच चेन करू, one two three four five आणि तीन वेढ्यांचे सहा खांब, सिक्स डबल ट्रिपल, एक झाला. असे सहा करते मी. बघा, पहिल्या पाच चेन आणि हे तीन डबल ट्रिपल झाले आहेत. त्यानंतर परत पाच chain, one two three four five आणि मग स्लिप स्टिचनी मॅजिक लूपमध्ये बंद करा. आता चांगला दोरा जरा जास्त सोडून एक आठ दहा बारा इंच आणि आपण कापून घेऊ. सॉरी, आणि मॅजिक लूप बंद करा दोरा ओढून आणि इथेही गाठ मारून घ्या, ही घट्ट बंद करू मॅजिक लूप, पूर्ण बंद झालं पाहिजे असं. आणि आता या जो मोठा दोरा होता ना सोडलेला, त्यांनी याला थोडे वेटोळे द्या पाच सहा, असं रॅप करा पाच सहा वेळा आणि गाठ मारून घ्या पाठीमागे. असं असा छान बो तयार झालेला आहे. आता हा बो आणि ते आपलं स्पायरल केलेलं असं फक्त आपल्याला शिवायचं बाकी आहे. तर असं छान दोन्ही दोरे एकत्र करा हे जवळ घेऊन आणि आता आपण तिसऱ्या संपतो संपतो तिथे शिवू. आता तुम्हाला अर्थात मोठं जर करायचं असेल तर तुम्ही मोठंही करू शकता, हे वेणीसारखं जे केलं आपण ते. तर आपण हे मी इथे शिवून घेते आणि याला असा हा बोई इथे शिवून घेते. तसंच दुसऱ्या बाजूला एक दोन तीन, तिसरं संपलं की तिथे आपण हे शिवून घेऊ आणि तिथेही दुसरा बो करते, हा केला मी आणि तोही जोडते, म्हणजे असे छान आपली टोपी तयार होईल. तर मी हे पूर्ण शिवते आणि मग तुम्हाला दाखवते. हे एक मी लावला आहे पहा, आणि हे जर तुम्हाला मागे जात आहे असं वाटलं तर तुम्ही याचं एक टोक इथे परत सुईनी टॅपॅसी निडलनी शिवून घेऊ शकता, म्हणजे हे समोरच्या भागातच राहील. तर मी तसं एक टाका इथे घालून घेते. मग तसंच याला सिमेट्रिकल पहा, तिसरा रोज राऊंड संपला की मग आपण जोडला आहे. तर पुढचंसुद्धा आपण असंच तिसरा राऊंड संपला की तिसऱ्या राऊंडमध्ये टाके किती होते, तीस चाळीस होते, त्यामुळे वीस टाके या बाजूला आणि वीस टाके या बाजूला आले पाहिजे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. तर हे इथे असं आपण तिसऱ्या राऊंडला वीस टाके संपल्यावर जोडून घेऊ. असं म्हणजे बरोबर सिमेट्रिकल होईल. फक्त आता हे आत घालायचं एकदा आणि गाठ मारून घ्यायची त्याची. आणि दोन दोऱ्या आहेत आपल्याजवळ, तर हा दुसराही दोरा मी आत घालते आणि मग दोघांची आतमध्ये गाठ मारून घेते आणि मग त्याला बो शिवून घेते. दोन्ही दोरे आत गाठ मारून घेते आणि मग याचे दोरे हाईड करून घेऊ आपण. तुम्हाला हवं तर थोडंसं तुम्ही एक टाका जसं मी समोर घालायचं म्हटलं तर तसं घालू शकता. आता हे खूप च जाड आहे लोकर, त्यामुळे याच्या जर आणखीन जास्त गाठी मारल्या तर डोक्याला टोचू शकतं. त्यामुळे तशा गाठी न मारता आपण त्या चारचे असे दोन दोन भाग केले लोकरीचे आणि मग इथून दोन भाग काढून आपण गाठ मारू, म्हणजे ती केव्हाही सेफ राहते, टोचणार नाही डोक्याला. तर असे हे दोन धागे आपण यातून काढू आणि मग त्याची गाठ मारू. हे दोन दोन धागे काढून त्याची गाठ मारली म्हणजे ती बारीक येते, पातळ आणि टोचत नाही. एकदम त्या चारची मारली तर खूप जाड होते ती. असंच हाही दोरा हाईड करते. हे खूप सुंदर अशी आपली टोपी तयार झाली आहे. बघा किती गोड दिसते बघा. कोणत्याही मुलीच्या डोक्यावर घातली की इतकी सुंदर दिसणार आहे. त्यामुळे मला वाटतं, खात्री आहे की तुम्हाला खूपच आवडला असेल हा व्हिडिओ. तुम्ही नक्की कराल. वर्षाच्या मुलीचा, वर्षा सव्वा वर्षाच्या मुलीचा मी करून दाखवला आहे. तुम्ही हवं तर याहून लहान किंवा मोठासुद्धा करू शकता, मी ते सांगितलंच आहे करता करता. तर आणि किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मापही देते की सहा महिन्यासाठी कसे किती मोठा करायचा वगैरे. तर आवडला असेल तर लाईक करा, नक्की शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.